नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या मध्यवर्ती निवडणूक प्रचार कार्यालयाचे आणि प्रचार वाहनांचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेशराव हाळवणकर आणि माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. भाजप जनता पक्षाच्या इचलकरंजी महानगर कार्यालयात महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांचे प्रचार कार्यालय सुरू करण्यात आले असून त्याचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेशराव हाळवणकर आणि माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांच्या शुभ हस्ते फीत कापून आणि श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने, शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, राष्ट्रवादी शहर जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चोपडे, शिवसेना शहर अध्यक्ष भाऊसाहेब आवळे, जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, भाजप महिला मोर्चा शहर अध्यक्षा सौ अश्विनी कुबडगे, वस्त्र उद्योग महासंघ अध्यक्ष अशोकराव स्वामी, मनसे शहर अध्यक्ष रवी गोंदकर, शिवसेना महिला अध्यक्षा सौ रुपाली चव्हाण, वैशालीताई डोंगरे, प्रताप पाटील, RPIचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक भोसले, इचलकरंजी शहर अध्यक्ष श्रीनिवास कांबळे, माजी उपनगराध्यक्ष मिश्रीलाल जाजू, अजित मामा जाधव, उदय बुगड, तानाजी पवार, रवी राजपुते, माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, प्रकाश पाटील, मनोज हिंगमिरे, मनोज साळुंके, युवराज माळी, प्रदीप धुत्रे, रवी लोहार, सरचिटणीस बाळकृष्ण तोतला, दीपक पाटील, युवा मोर्चा शहर अध्यक्ष जयेश बुगड, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, त्याचबरोबर मनसे आदी मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.